घरी बसणारा आणि लोकांच्या दारी जाणारा यात फरक आहे. eknathshinde. ज्या दिवशी त्यांनी काँग्रेससोबत युती केली त्या दिवशी त्यांचा हिंदुत्वाचा धागा तुटला. त्यामुळे त्यांना हिंदुत्वावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, असा घणाघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे यांच्यावर केला आहे. त्यांनी गुरुवारी माध्यमांशी संवाद साधला. मुख्यमंत्री eknathshinde म्हणाले, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये माता भगिनींची इज्जत करण्यात येत नव्हती, शेतकऱ्यांना मदत मिळत नव्हती आणि राज्यातील प्रकल्प बंद करण्यात आले होते. त्यामुळे अशा असुरांचा निपात या देवीकडून होणार आहे. काँग्रेस नेत्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर केलेल्या टीकेला त्यांनी प्रत्युत्तर दिलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर निशाणा साधताना ते म्हणाले की सावरकर आणि हिंदुत्व याबद्दल बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही. ज्या दिवशी त्यांनी काँग्रेससोबत युती केली त्या दिवशी त्यांचा हिंदुत्वाचा धागा तुटला. त्यामुळे ते बोलू शकत नाहीत. ते सगळं आता काही मतांच्या लाचारीसाठी करत आहेत. ते आमच्यावर दररोज आरोप करतात, पण आम्ही त्यांना कामातून उत्तर देणार आहोत. 2019ला ज्यांनी महाराष्ट्रातील जनतेला धोका दिला त्यांना जनता घरी बसवण्याचं काम करेल, कारण घरी बसणाऱ्यांमध्ये आणि लोकांच्या दारी जाणाऱ्यांमध्ये फरक आहे. बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार आम्ही पुढे घेऊन जात आहोत. आम्ही 2 वर्षात जी कामं केली त्याची पोचपावती आम्हाला मिळेल आणि पुन्हा महायुतीचं सरकार येईल, असंही त्यांनी म्हटलं आहे.
पूर्वी बाळासाहेब होते त्यावेळेस सर्व मातोश्रीवर येत होते, पण आता त्यांचेच वारस सांगणारे लोक दिल्लीच्या गल्लोगल्ली फिरतायत, माझं नाव जाहीर करा, माझं नाव जाहीर करा, मुख्यमंत्री म्हणून जाहीर करा. ही अशी केविलवाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ज्या लोकांनी बाळासाहेबांनी कधी ज्या लोकांना उभं केलं नाही त्यांच्याशी घरोबा केलाय आणि आज जे लोक पाकिस्तानची भाषा बोलू लागलेत त्यांच्या मांडीला मांडी लावून हे सर्व मंडळी बसलेली आहेत. परंतु शिवसेनेचा जो कोर वोटर आहे हा धनुष्य बाणाबरोबर आहे, हे लोकसभेच्या निवडणुकीत सिद्ध झालेलं आहे.
सर, असुरांचा संहार करण्यासाठी मशाल हाती घेतलेली आहे उद्धव ठाकरे यांनी.
सावरकरांचा अपमान केला ज्या काँग्रेसच्या खासदाराने, त्या संदर्भात आज उद्धव ठाकरेंनी काही पत्रकार परिषदेत म्हटलं नाहीये.
पाहिलेलं आज संगीत देखील लावून झालेलं आहे. देवीच्या चरणी आज संगीत अर्पण झाले. असुरांचा संहार करण्यासाठी मशाल हाती घेतलेली आहे उद्धव ठाकरे.
हा तेच असुरांचा संवाद जे त्यांच्या सरकारमध्ये माता भगिनींची इज्जत नव्हती, शेतकऱ्यांना मदत नव्हती, या राज्याचा विकास बंद होता, या राज्यातले प्रकल्प बंद केले होते, अशा असुरांचा निपात या देवीकडून होईल.
सर, सावरकरांचा त्यांनी अपमान केला काँग्रेसच्या खासदाराने, आज उद्धव ठाकरेंनी काहीच त्याबद्दल म्हटलं नाही.
काही नाही, काही बोलू शकत नाही.
पत्रकार परिषद घेतली.
सावरकर आणि हिंदुत्व यांच्याबद्दल बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही, कारण ज्या दिवशी त्यांनी आघाडी केली, काँग्रेस बरोबर घरोबा केला, त्या दिवशी हिंदुत्वाचा धागा तुटला, बाळासाहेबांचे विचार त्यांनी सोडले, त्यामुळे ते बोलू शकत नाही. आता मतांच्या लाचारीसाठी ते जे काही करतायत ते तुम्ही पाहता. नाही, लाडके पत्रकार, सगळे लाडके जे आहेत यांच्यासाठी हे सर्व समावेशक इकोसिस्टीम आम्ही तयार केली. शेतकऱ्यांना देखील वीज बिल माफ केलं आम्ही, लाडक्या बहिणींना 1,500 रुपये, लाडक्या भावांना 6,000, 8,000, 10,000 स्टायपंड, शेतकऱ्यांना वीज बिल माफी, मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला, लेक लाडकी लखपती योजना आम्ही सुरू केली. किती योजना सांगायच्या. आणि म्हणून तुम्हीच या कामाचं मूल्यमापन करा. 2.5 वर्षाचं महाविकास आघाडीचं काम आणि 2-2.25 वर्षाचं महायुतीचं काम. आणि म्हणून मी विश्वासाने सांगतो की आई जगदंबेच्या आशीर्वादाने, या टेंभी नाक्याच्या देवीच्या आशीर्वादाने या कामाची पोचपावती या महाराष्ट्रातली जनता देईल आणि महायुतीचं सरकार पूर्ण क्षमतेने आणि बहुमताने येईल. त्यांना बरोबर घरी बसवण्याचं काम महाराष्ट्रातली जनता करेल, कारण घरी बसणारा आणि लोकांच्या दारी जाणारा हा फरक आहे. आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे, कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो. बाळासाहेबांचे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार आम्ही घेऊन पुढे चाललोय आणि याचं उत्तर जनता, आम्ही आरोपाला शिव्याला आरोपाने उत्तर देणार नाही. याचं उत्तर जे आहे मतपेटीद्वारे या महाराष्ट्रातली जनता दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.